सर्व सकल मराठा बांधवांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, परत एकदा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी 16 सप्टेंबर 2024 रोजी मध्यरात्री 12 वाजल्यापासून आपले आमरण उपोषण सुरू केलेले आहे. या आमरण उपोषणामध्ये त्यांनी प्रमुख अशा ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामधील पहिली जी मागणी आहे, सगळे सोयरे कायद्याची जी त्यांनी अधिसूचना काढलेली आहे त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. त्यानंतर त्यांनी हैदराबाद संस्थांचे सातारा आणि बॉम्बे संस्थांचे जे बॉम्बे गव्हर्नमेंटचे जे गॅझेट आहे, सातारा संस्थांचे बॉम्बे गव्हर्नमेंट आणि हैदराबाद संस्थांचे जे गॅझेट आहे त्या गॅझेटची, या तिन्ही गॅझेटची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी आणि सकल मराठा बांधवावर महाराष्ट्रात विविध ठिकाणी जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावे. या मागण्याबद्दल त्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलेले आहे. तरी माझी एक मराठा सेवक म्हणून महाराष्ट्र राज्य शासनाला विनंती आहे की मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांची त्वरित पूर्तता करण्यात यावी. मराठा समाज हा शिक्षणातील आणि नोकरीतील आरक्षण फक्त मागत आहे आणि विद्यार्थ्याच्या भवितव्यासाठी, मराठा समाजातील गोरगरीब विद्यार्थ्याच्या भवितव्यासाठी त्यांना शिक्षणासाठी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची अत्यंत गरज आहे. तरी सहानुभूतीपूर्वक या मागणीचा विचार करून त्वरित या मागण्यांची पूर्तता महाराष्ट्र शासनाने करावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.